गिलियन-बॅरे सिंड्रोम एक चिंताजनक अनुभव. पुण्यात शंभरहून अधिक लोकांना गिलियन-बॅरे सिंड्रोम म्हणजेच जी बी एसचे निदान झाले आहे. हा एक दुर्मिळ ऑटोइम्यून आजार आहे. यामध्ये शरीराची प्रतिकारक शक्ती मुख्यतः नर्व्ह सिस्टमवर आक्रमण करते. जी बी एसमुळे हातपायांच्या शक्तींचे अंशतः किंवा पूर्णतः नुकसान होऊ शकते आणि सुज्ञपण देखील निर्माण होऊ शकते. यावर उपचार शक्य आहे, परंतु लवकरात लवकर उपचार करणे देखील महत्त्वाचे आहे. पुण्यात नेमके काय घडले? महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले आहे की पुण्यातील प्रकोप हा दूषित पाण्यामुळे झाला असावा, ज्याला कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी असे म्हणतात. हे सामान्यतः मानव, कुक्कुट व जनावरांमध्ये आढळते, जे अनेक जी बी एस झालेल्या लोकांमध्ये आढळले आहे. हे कोणाला होऊ शकते? प्रत्येक विषाणू किंवा बॅक्टेरियाचा संसर्ग हा जी बी एसला उत्तेजित करणारा नाही, परंतु ज्या लोकांना प्रतिकारक शक्ती कमी झालेली असते किंवा जे लोक अशक्त असतात त्यांना हा धोका आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की कोविड नाईन्टीन नंतर अशा घटनांचे प्रमाण वाढलेले आहे. असा संशय आहे की काही लोकांना कमकुवत होण्यामध्ये या लसीची देखील भूमिका असू शकते. मी माझा आणि माझ्या प्रियजनांचा बचाव कसा करू शकतो? पुण्यातील प्रकरणात महानगरपालिकेने पुरवलेले पाणी हे दोषी आढळले आहे, जे सहसा सुरक्षित मानले जाते. यासाठी पाणी पिण्याआधी नेहमी उकळून प्या किंवा यू व्ही उपचार पद्धतीचा वापर करून कोणत्याही बॅक्टेरिया किंवा विषाणूंना नष्ट करा. अन्नासोबत देखील हेच करा. तुम्ही प्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी ताजी फळे, ताज्या भाज्या याचबरोबर अल्ट्रा प्रोसेस केलेले पदार्थ टाळा आणि पुरेशी झोप घ्या, कमीत कमी सात ते आठ तास. नेहमी पुरेसा व्यायाम करा, ज्यामुळे शरीर चांगले राहील. तुम्हाला याबद्दल अधिक वाचायचे असेल तर आमच्या Happiest Health Marathi या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.